साक्रीत अल्पवयीन मुलांना अनधिकृत रूम देणाऱ्या हॉटेल्स व लॉजिंगवर कारवाई करून सील लावण्याबाबत पोलीस निरीक्षक साक्री यांना निस्वार्थी मराठा सेवकच्या वतीने निवेदन. साक्री शहरातील बऱ्याच हॉटेल व लॉजिंग ह्या अल्पवयीन मुलांना अनधिकृतपणे रूम दिले जातात व त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे ओळखपत्र घेतले जात नाही. त्यामुळे साक्री शहरातील वातावरण वाईट होत आहे. म्हणून अशा हॉटेल्स व लॉजिंगवर तात्काळ कारवाई करून सील लावण्यात यावे. या संदर्भाचे निवेदन साक्रीचे पोलीस निरीक्षक श्री देवीदास दुमणे यांना निस्वार्थी मराठा सेवक संघ साक्रीच्या वतीने देण्यात आले. सदरचे निवेदन देण्यासाठी दिनेश गायकवाड, भूषण शिंदे, केतन देवरे, गौरव सोनवणे, हर्षल सोनवणे, दिग्विजय पाटील, प्रशांत जाधव, अभिजित देसले, किशोर नांद्रे, सौरभ आहिराव, संदीप शेवाळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Prakash Wagh, Swabhimani News Channel, Sakri.
जय शिवराय. निस्वार्थी मराठा सेवक आम्ही सगळे कार्यकर्ते साक्री तालुक्यात जेवढ्या लॉजिंग आहेत तिथं अवैध धंदे चालू आहेत, सगळं माहीत असून डोळे फिरले जाते. लवकरात लवकर दोन दिवसात कारवाई व्हावी आणि हॉटेलमध्ये गैरवापर सापडला सील लावण्यात यावे. जय शिवराय.
मराठा सेवक साक्री तालुका आमच्या ग्रुपच्या वतीने साक्री तालुक्यामध्ये जेवढे लॉजिंग आहे तिथं एकदम वाईट वृत्त्या चालू आहेत आणि ते सगळ्यांना माहीत असूनही दुर्लक्ष केलं जाते. त्यानिमित्त आमच्या ग्रुपच्या वतीने आम्ही साहेबांना निवेदन दिलंय, म्हणून दोन दिवसात कारवाई व्हावी आणि लवकरात लवकर या गोष्टीचा निर्णय लावा. जय शिवराय.
साक्री शहरात बऱ्याच लॉजिंग व हॉटेल या ठिकाणी अवैधरित्या अल्पवयीन युवकांना रूम दिले जात आहेत. त्यामुळे साक्री शहरातील अल्पवयीन युवक हे चुकीच्या मार्गात जात आहेत. त्याविरोधात आम्ही आज साक्री पोलीस स्टेशनला दुमणे साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तरी त्याविरोधात लवकरात लवकर कार्यवाही करण्यात अशी आमची मागणी आहे आणि दोन दिवसात कार्यवाही करून लगेच हॉटेलला सील लावण्यात यावं असं आमच्यातर्फे मागणी करण्यात आलेली आहे. जय शिवराय.